लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांसाठी आता eKYC करणं बंधनकारक करण्यात आलंय. महिला आणि बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे. 2 महिन्यांच्या कालावधीत eKYC पूर्ण केली नाही तर लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही असंही सांगण्यात आलंय. त्यामुळं पात्र लाभार्थ्यांनी लवकरात लवकर eKYC करावी असं आवाहन करण्यात आलं आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी झेंडूची फुले आणि इतर फुलांचा अकोलेच्या बाजारपेठेत अभाव पाहायला मिळाला. चायना फुलांमुळे नैसर्गिक फुलांची मागणी घटली आहे. अकोलेच्या बाजारपेठेत कुंभेफळ येथील शेतकरी शंकर चौधरी या शेतकऱ्यानं फक्त झेंडूची फुले विक्रीसाठी आणल्याचं पाहायला मिळालं. नवरात्रीच्या पहिल्याच माळेला महाराष्ट्रातील सर्वोच्च उंच शिखर असलेल्या कळसुबाई शिखरावर कळसुबाई मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. महाराष्ट्रभरातून या ठिकाणी भाविक भक्त दाखल झाले होते. आज नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शेकडो भाविकांनी कळसुबाईचे दर्शन घेतले. महाराष्ट्राचे सर्वोच्च शिखर कळसुबाई मंदिर हे वारली आदिवासी चित्रकलेनं सजलं आहे. यंदा 5व्या वर्षी स्थानिक तरुण मंडळ जहागीरदारवाडी आणि बारी तसेच बिरसा ब्रिगेडचे कार्यकर्ते दरवर्षीप्रमाणे मेहनत घेऊन त्यांनी हे काम पूर्ण केलं आहे. घटस्थापना निमित्तानं ही एक आदिवासी कुलदैवत असलेल्या कळसुबाई मंदिराची सजावट करत आज घटस्थापना केली. शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती आज कोतुळमध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. विद्यार्थ्यांनी आणि गावकऱ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन तसेच पारंपरिक लेझिम नृत्य खेळत उत्साहात जयंती साजरी केली. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळमध्ये तब्बल 17,450 जागांसाठी मोठी भरती केली जाणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. ST महामंडळात ही आतापर्यंतची सर्वात मोठी भरती असणार आहे. चालक आणि सहाय्यक म्हणजे कंडक्टर ही भरती कंत्राटी पद्धतीनं 3 वर्षांसाठी केली जाणार आहे. अकोले तालुक्यातील डोंगरगाव येथे वीज वितरण कंपनीच्या पोलवरील विजेची जीर्ण झालेली वाहक तार कोसळल्यानं एका गायीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. शेतकरी ज्ञानेश्वर तुकाराम उगले यांच्या घराशेजारील गोठ्यावर अचानक वीज वितरण कंपनीची जीर्ण झालेली वाहक तार कोसळली. या गोठ्यात अनेक गायी होत्या. प्रसंगावधान साधत शेतकऱ्यानं लाकडाच्या साहाय्यानं ती तार दूर करून इतर गायींचा जीव वाचवला आहे. या घटनेमुळे डोंगरगाव ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. वीज वितरण कंपनीच्या निष्काळजीपणामुळेच हा अपघात घडल्याचा आरोप आता होतोय.
अकोले तालुक्याच्या इतिहासात पहिल्यांदाच मुस्लिम समाजातील सलमान शेख या तरुणाचा वाढदिवस अकोले तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीनं विठ्ठल लॉन्स या ठिकाणी साजरा करण्यात आला. या वाढदिवसासाठी अकोले तालुक्यातील सर्वपक्षीय कार्यकर्ते, सर्व जाती धर्मातील प्रमुख, पत्रकार तसेच मित्र परिवार हे उपस्थित होते. सलमान शेख हा युवक एक छोटासा व्यावसायिक असून प्रत्येक जाती धर्माच्या कार्यक्रमात सहभागी होत असतो आणि मदतही करत असतो. त्याच्या या चांगल्या कामाची पावती आज पाहायला मिळाली. अकोले तालुक्यातील धामणगाव आवारी गावात भाद्रपद बैल पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या पारंपरिक सणात गावातील शेतकऱ्यांनी आपल्या लाडक्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. या दिवशी बैलांना खास सजावट करून अंघोळ घालून सजवलं. वर्षभर शेतात कष्ट करणाऱ्या या बैलांना या एका दिवसासाठी सर्व कामातून विश्रांती देऊन त्यांना पंचपक्वानांचं जेवण देऊन आनंदानं हा सण साजरा करण्यात आला. अकोले तालुक्यातील बेलापूर येथे 22 वर्षीय आदिवासी शेतमजुराचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याची घटना काल रविवारी सकाळी 7 वाजल्याच्या सुमारास मल्हारवाडी येथे भिशेवस्तीजवळ घडली आहे. पप्पू दुधवडे हा शेतमजूर कामावरून घरी जात असताना बिबट्यानं हल्ला केला. या हल्ल्यात त्याचा मृत्यू झाला आहे. त्यामुळं या परिसरात सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या अंतर्गत अतिदुर्गम भागातील गावांना देखील शहरांना जोडण्याचा उपक्रम संपूर्ण राज्यभरात सुरू आहे. पण याच कामांवरती कुणाचाही नियंत्रण नसल्याचं आता समोर येत आहे. इगतपुरी तालुक्यातील भाम धरण ते मांजरगाव या परिसरात 3 कोटी रुपयांच्या रस्त्याचा अवघी 4 महिन्यांमध्ये वाट लागली आहे. जवळपास 5 किलोमीटरपर्यंतचा रस्ता हा ठेकेदार आणि लोकप्रतिनिधींच्या टक्केवारीच्या खेळामध्ये सर्वसामान्यांच्या पैशाचा चुरडा होण्याचं हे ज्वलंत उदाहरण म्हणता येईल. तात्काळ रस्ता बनवण्यात आला नाही तर मोठं आंदोलन केलं जाईल असा इशारा आता ग्रामस्थांनी दिलाय. अकोले तालुक्यात भंडारदरा परिसरात पावसानं जोरदार हजेरी लावली. घाटघरमध्ये सर्वाधिक 70 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून पांजरे येथे 36 मिलीमीटर पाऊस झाला आहे, तर रतनवाडी 16 मिलीमीटर आणि भंडारदरा येथे 2 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर हरिश्चंद्रगड परिसरातही चांगला पाऊस झाला आहे. पुढील 24 तासांमध्ये अकोले तालुक्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.